शिक्षक हा ज्ञानाचा दिवा असला पाहिजे, त्याने काळाप्रमाणे आपले ज्ञान अद्ययावत ठेवायला हवे, असे मत हिने वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी व्यक्त केले.
गुणवंत शिक्षकांचा परिचय ऐकल्यानंतर, त्याचप्रमाणे गुणवंत शिक्षकांचं मनोगत ऐकल्यानंतर ते खऱ्या अर्थाने गुणवंत शिक्षक होते आणि अशा गुणवंत, ध्येयनिष्ठ, समाजनिष्ठ शिक्षकांचा सत्कार ज्या देशामध्ये त्यांचा सन्मान केला जातो, बहुमान केला जातो, तो देश, तो समाज निश्चितपणे महान समजला जातो.
घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पडू नये चाळे. शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावं आणि शब्दामध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती. स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द.
सोलापूर जिल्हा वृत्तपत्र लेखक मंच आयोजित पुरस्कार प्रदान सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर शिवाजी शिंदे म्हणाले, शिक्षकांनी भरपूर वाचन करावे, मुलांपुढे आपला आदर्श ठेवावा, त्यांनी कृती व वृत्तीत अंतर पडू देऊ नये. लेखक मंचचे अध्यक्ष फैयाज शेख यांनी स्वागत करून प्रास्ताविक केले. रामकृष्ण अघोर, प्राध्यापक अशोक म्हमाणे यांनी पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा परिचय करून दिला. व्यासपीठावरील मान्यवरांचा सन्मान झाल्यानंतर स्वर्गवासी मोदीनाबी मीर इसहाक शेख गुणवंत मुख्याध्यापिका पुरस्कार Saleha Azeem Hafiz Wadwan S S A New English Medium School Solapur यांना, तर स्वर्गवासी विजयकुमार हिराचंद शहा गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार Anil Kashinath Patil K L E Annappa Kadadi High School Solapur यांना, तसेच गुणवंत शिक्षक पुरस्कार नाजनीन बाशा कोरबू सहशिक्षिका मनपा मुलींची उर्दू शाळा कॅम्प सोलापूर, महेश रेवण कोटीवाले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरापूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर, संतोष शिवाजी हंपे सहशिक्षक दयानंद काशीनाथ असावा प्रशाला सोलापूर यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ व पुस्तक देऊन गौरवण्यात आले. पुरस्कारप्राप्त मान्यवरांनी आपल्या मनोगतातून वृत्तपत्र लेखक मंचच्या कार्याचा मुक्तकंठाने गौरव केला. सहकार्यवाह अरुण धुमाळ यांनी सर्वधर्मीय प्रार्थनेचे गायन केले. उपाध्यक्ष मयुरेश कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले, तर कार्यवाह सुनील पुजारी यांनी आभार मानले. सोलापूर सोशल महाविद्यालयात झालेल्या या कार्यक्रमास कार्याध्यक्ष रंगसिद्ध कोरे, सदस्य अशोक खानापुरे, प्राध्यापक गणेश लेंगरे, डॉक्टर रामचंद्र धर्मसाले, ॲडव्होकेट कमरुनिस्सा बागवान, आबेदा शेख, प्राध्यापक धनंजय शहा, अझीम वडवान, बाबा शेख, साजिदा शेख यांच्यासह विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.